सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या या हत्याकांडामध्ये प्रामुख्याने भूमिका बजावली आणि हिवाळी अधिवेशन असेल, सभागृहामध्ये जो मुद्दा उठवला आणि ज्यांनी मुद्दा उठवला आणि सर्वांच्या पुढे टॉपला ज्यांचं नाव अन्यायाच्या विरोधामध्ये लढा देण्यासाठी उभं राहिलं ते म्हणजे सुरेश अण्णा धस आष्टी यांचं नाव सर्वात टॉपला आलं. आणि त्यांनी कुठेही कोणत्याही कामामध्ये हलगर्जीपणा न करता जे काही पुरावे जवळ येतील, जे काही कोणी भेटायला येईल त्यावर बोलायला, स्टेटमेंट द्यायला, पत्रकार बांधवांमध्ये आरोप प्रत्यारोप करायला कोणाचाही दबाव, कोणाचंही बंधन, कोणाचीही दडपशाही न घेता बेधडकपणे सर्व काही त्यांनी स्टेटमेंट देत राहिले. आणि मराठा क्रांती मोर्चामध्ये सुद्धा बीड येथून जी सुरुवात झाली ते प्रत्येक मोर्चामध्ये डायरेक्ट नावाचा उल्लेख करून त्यांनी आरोप करायला सुरुवात केली आणि संतोष भैया देशमुख हा आमचा मुलगा, याला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी मागे सरकणार नाही, ही भूमिका सुरेश अण्णा धस यांनी घेतलेली असतानाच सोमनाथ सूर्यवंशी, मी तुम्हाला आता एक व्हिडिओ दाखवतोय, त्यामध्ये जे काही वक्तव्य आता समोरून केलेलं आहे त्यामध्ये सुरेश अण्णा धस यांच्या अडचणीमध्ये वाढ होताना आपण पाहतोय आणि नक्कीच येणाऱ्या 2 ते 3 दिवसांमध्ये या अडचणीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होऊ शकते असं दिसतं. तो व्हिडिओ तुम्ही पाहिल्यानंतर तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये द्या. हा व्हिडिओ आहे सोमनाथ सूर्यवंशी यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यामध्ये पोलिसांचं केलेलं समर्थन, मोठ्या मनाने माफ करा जे वक्तव्य केलं होतं त्या वक्तव्याचा खुलासा सुरेश अण्णा धस यांनी तर केलेलाच आहे, ते वाक्य पूर्ण दाखवलं नाही आणि तयार करून जोडून यावरती दाखवण्यात आलेलं आहे असं सांगितलं. परंतु सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईने जे स्टेटमेंट दिलं ते आपण सर्वांनी ऐकलं. आता दलित बांधव ज्यांनी की आता एक महिना झाला आता मोर्चा त्यांनी काढलेला आहे आणि पुणे मुंबई येथे सुद्धा मोर्चा निघणार आहे, त्यांनी सुद्धा सांगितलं की सुरेश अण्णा धस यांनी संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून जो लढा केला त्याबद्दल आम्हाला सुरेश अण्णा धस यांचं कौतुक वाटत होतं, परंतु आता सुरेश धस यांची आम्हाला लाज वाटते, त्यांनी असं स्टेटमेंट करायला नाही पाहिजे. संतोष भैया देशमुख यांच्या घरी जाऊन त्यांना कुटुंबाच्या समोर जाऊन म्हणायला पाहिजे की वाल्मिक कराडला तुम्ही माफ करा असं म्हणू शकतात का? मग इथेच कसं काय म्हणू शकतात? याबद्दल आम्हाला सुरेश धस यांची लाज वाटते. हे सर्व काही जे घटनाक्रम आहे तो तुम्ही अगोदर तो व्हिडिओ पाहून घ्या, नंतर यावर आपण सविस्तर चर्चा करू आणि तुमची प्रतिक्रिया नक्की तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये कळवा. तो बाईट बघून घ्या.
त्यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर तो सेकंड इयर लॉचा विद्यार्थी होता. त्याच्या आईने जी शासनाने 10 लाख रुपयाची जी रक्कम दिली ती रक्कम ठोकरली व माझ्या मुलाला ज्यांनी मारले त्याला शिक्षा द्या, त्याची आई रडत सांगत होती. या सुरेश धसला माझं सांगणं आहे की बाबा तुला लाज वाटायला पाहिजे हे वक्तव्य तू काढायला, की ज्या सोमनाथ सूर्यवंशीला विधानसभेमध्ये सांगितलं गेलं की बाबा त्याला श्वासाचा दम लागून तो मेला गेला, पण पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला की त्याला बेदम मारण्याच्या धक्क्यामुळे तो मेला गेला, तर हा खून आहे. अशा खून करणाऱ्या लोकांना, पोलिसांना तू भर सभेत जातो निळे टोपी आणि निळा गमछा घालून तू त्या पोलिसांना माफ करा, कशाला गुन्हे दाखल करा हे वक्तव्य वापरतो, तुला लाज वाटत नाही का रे? ज्या संतोषदादा देशमुखाची हत्या झाली, अरे आठवडाभर आमच्या डोळ्यातलं पाणी थांबलं नाही, एवढं आम्ही रडलो, एवढं आम्हाला वाईट वाटलं, आम्हाला एवढं कौतुक वाटलं की बाबा सुरेश धस असा कोण तर सत्तेतला आमदार असून थोडा एवढा मोठा विरोध करतोय आणि त्या संतोष दादा देशमुखासाठी लढतोय की बाबा त्याच्या मारेकरीला शिक्षा द्या. आम्हाला तुझं कौतुक वाटत होतं, पण आज मला तुझी लाज वाटते की तू त्या स्टेजवर जाऊन सांगतो सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना माफ करा, सोडून द्या.
तुझ्यात जर दम असेल ना, संतोषदादा देशमुखाच्या घरी जा आणि त्या वाल्मिक कराडला जाऊ द्या, माफ करा म्हणून सांग. अरे तुझे भाषण मी बघितले, साधा वाळू माफियाला मोका लावा आणि मारा म्हणून सांगा लागला. तुला सोमनाथ सूर्यवंशी का वाळू माफिया वाटतो रे? कट्टर दलित, कट्टर आंबेडकरवादी असणारा, वकील असणारा, लॉ करणारा विद्यार्थी, त्याला मारले गेले आणि त्याच्या त्या मारेकऱ्याला तू माफ करा म्हणून सांगतो. मला सुरेश धसाची लाज वाटते आणि सुरेश धसाने इथून पुढे निळे टोपी आणि निळा गमछा घालायचा त्या माणसाला अधिकार नाही.
तर आपण पाहतोय अशा पद्धतीने आजची भाषा सुरेश धस यांच्या विरुद्ध वापरताना आपण पाहतोय. यामध्ये मोर्चा असेल, संघटना असेल, त्यामध्येच आता ज्यांनी सोबत सोबत ज्यांनी आवाज उठवला त्यामध्ये जितेंद्र आव्हाड साहेब हे सुद्धा आहेत. तर जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा सुरेश धस यांच्या विरुद्ध स्टेटमेंट दिलेला आपण पाहतोय आणि त्यांनी व्हिडिओसुद्धा पोस्ट केलेला आहे एक्सवरती आणि त्या व्हिडिओमध्ये जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा सुरेश धस यांच्यावरती टीका केलेली आहे. सुरेश धस यांना हे शोभतं का? सुरेश धस, तुम्ही वाल्मिक कराडला सुद्धा माफ करा. मग तुम्हाला जर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांच्या पोलिसांचा कळवळा येत असेल तर तुम्ही वाल्मिक कराडला सुद्धा माफ करायला पाहिजे, वाल्मिक कराडला सुद्धा जेलच्या बाहेर काढा, असं स्टेटमेंट जितेंद्र आव्हाड यांनी सुरेश धसांच्या विरोधात काढलेलं आहे. आणि आता जे स्टेटमेंट ऐकलं ते आहेत दलित मराठा दलित क्रांती मोर्चा जो आहे परभणी येथील, ज्यांनी की सोबत सोबत कामं केले, मराठा क्रांती मोर्चा असेल, दलित मोर्चा असेल, कोणताही, त्यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना, एकीकडे संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना न्याय यांना फासावरती लटकवलं पाहिजे, अन्यायाच्या विरोधामध्ये न्याय मिळावा म्हणून रस्त्यावरती उतरणारे हे मोर्चे, त्यामध्येच सुरेश धस यांचं हे स्टेटमेंट त्यांना भोवलेलं आहे. आणि दलित बांधवांतर्फे असतील, जितेंद्र आव्हाड असतील, सगळीकडून सुरेश धस यांना विरोध करताना, विरोध होताना आपण पाहतोय. तर नक्कीच आता यामध्ये संतोष अण्णा देशमुख हे प्रकरण कुठेतरी आता बाजूला जात आहे का, थोडंसं डिस्क्वालिफाय केलं जातं आहे का, असं सुद्धा दिसून येतं आहे. कारण ज्या वेळेला संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून जेवढ्या तातडीने, जेवढ्या जोशाने, जेवढ्या जोमाने गल्ली गल्लीतून जनसामान्यातून जो उठाव होता, जो जोश होता, तो कुठेतरी आता डगमगतोय का असं सुद्धा वाटू लागलंय. कारण काल झालेलं तानाजी सावंत यांचा मुलगा याला पकडण्यासाठी, त्याला आणण्यासाठी बँकॉकच्या आसपास गेलेलं विमान परत फिरवलं आणि देशामध्ये त्याला आणण्यात आलं. चक्क हे 20 ते 24 तासाच्या मध्ये घडलं. संपूर्ण यंत्रणा मार्गी लावली. स्वातंत्र्याचा, सत्तेचा वापर कसा असतो हे पाहिलं आपण. पण एकीकडे सुप्रिया सुळे म्हणतात की कृष्णा आंधळे हा आरोपी अजून फरार आहे आणि 2 महिने झालं कृष्णा आंधळे पोलिसांना सापडत नाही आणि एकीकडे तानाजी सावंत यांच्या मुलाला आणण्यासाठी संपूर्ण पोलीस यंत्रणा कामी लागते आणि 24 तासाच्या आत तो स्वदेशी येतो. नेमकं हेच चाललंय काय, असा प्रश्न सुप्रिया सुळे यांनी सुद्धा उठवलेला आपण पाहिलं. त्याच पद्धतीने जो विषय आहे तो असा आहे की ज्या वेळेला संतोष अण्णा देशमुख यांचं हे प्रकरण घडलं आणि या प्रकरणामध्ये सर्वांनी सहभाग घेतला. त्यामध्ये बीड जिल्ह्यातील सर्वच आमदार, खासदार आणि सर्व पक्षीय नेते, जितेंद्र आव्हाडसुद्धा असतील, कोणीही असो, प्रत्येकाने यामध्ये एंट्री घेतली आणि सर्वांनी एकजुटीने मराठा क्रांती मोर्चामध्ये सुद्धा सहभाग घेतला आणि जिथे तिथे आरोप प्रत्यारोप करताना, मुंडेंवरती आरोप करताना, कराडला मध्ये घेण्यासाठी सर्व काही जे काही असेल ते सर्वांनी एकजुटीने अन्यायाच्या विरुद्ध लढा देताना आपण पाहिला. परंतु आता त्यांच्या त्यांच्यामध्येच कुठेतरी बिनसलंय असं आपल्याला आता दिसून येत आहे. कारण सुरेश धस, जितेंद्र आव्हाड, बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर, प्रकाश सोळंके हे सर्व जे नेते आहेत हे एकजुटीने संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून लढत होते. आता हे कुठेतरी बाजूला थोडंसं कुठेतरी डिस्क्वालिफाय झालेलं आपल्याला दिसतंय. कारण जितेंद्र आव्हाड आणि सुरेश धस हे सोबत खांद्याला खांदा लावून या प्रकरणामध्ये उभे होते अन्यायाच्या विरोधामध्ये आणि आता जितेंद्र आव्हाड आणि सुरेश धस या दोघांमध्येच आता भांडण लागलेलं आपण पाहतोय. एकमेकांवरती जोरदार टीका दोघेही एकमेकांवरती करत आहेत हे सुद्धा आपण पाहतोय. आता मेन मुद्दा जो आहे तो म्हणजे सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून जोर धरण्यासाठी ही एकजूट आता राहिलेली आपण पाहतोय, राहिलेली नाही. यांच्यामध्ये आता बिनसल्यामुळे धनंजय देशमुख सरपंचांचे बंधू यांच्या पाठीशी खंबीरपणे आता उभा राहण्यासाठी कोण येतं? कारण मनोजदादा जरांगे पाटील सुद्धा उपोषणापासून थोडेसे आता बाजूला गेलेले आहेत. मराठा आरक्षण हा त्यांचा लढा चालूच आहे, त्यामुळे धनंजय देशमुख हे आता एकटेच पडलेले आहेत असं दिसतं. जितेंद्र आव्हाड आणि सुरेश धस यांच्यामध्ये बिनसलेलं आहे आणि सुरेश धस यांच्या अडचणीमध्ये वाढ झालेली आपण पाहतोय. त्यांच्या विरोधामध्ये आक्रमक भूमिकेत आपण पाहतोय त्यांचं. जितेंद्र आव्हाड यांच्या स्टेटमेंटबद्दल, सुरेश धस यांच्याबद्दल आणि आता जे आपण बाईट ऐकली त्या क्रांती मोर्चातील दलित बांधवांच्या त्या स्टेटमेंटबद्दल नक्की आपली काय प्रतिक्रिया आहे कमेंटमध्ये कळवा. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.